मिरजेत कर्नाटक राज्यातून आलेल्या वृद्धाचा बस स्थानकमध्ये खून झाल्याचं निष्पन्न, एका मजुराला पोलिसांनी घेतलंय ताब्यात. शुक्रवारी रात्री मिरज मध्यवर्ती बसस्थानक पार्सल ऑफिसजवळ वृद्धाचा मृतदेह सापडला होता. यावेळी महात्मा गांधी चौक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर वृद्धाची ओळख पटली. नारायण लक्ष्मण बडोदे, वय वर्ष 60, राहणार रायबाग, कर्नाटक असं असून जयसिंगपूर उदगाव येथे त्यांचा नातेवाईकांच्याकडे ते आले होते. बसस्थानक येथे आल्यानंतर त्यांच्या पोटावर तीक्ष्ण हत्याराने वार करून अज्ञात व्यक्तीने खून केल्याचा पोलिसांना संशय आल्याने खुन्याचा शोध पोलिसांनी सुरू केला. बसस्थानक तसेच सर्व परिसरातील CCTV footage तपासणी केल्यानंतर पोलिसांनी एका संशयित मजुराला ताब्यात घेतलंय. अधिक तपास महात्मा गांधी पोलीस करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.